नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या वतीने माजी सैनिकांसाठी 26 जानेवारीला नेत्र तपासणी शिबिर. संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या संयुक्त विद्यमाने माजी सैनिकांसाठी व सैनिकांच्या कुटुंबीयकरिता भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले आहे. माजी सैनिकांनी देशासाठी केलेले कार्य कौतुकस्पद असून त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची नेत्र तपासणी करण्याचा संकल्प संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामीण व शहरी भागात डॉक्टर डोंगरे हे अकोल्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्याच अनुषंगाने येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियाकरिता कलावती नेत्र हॉस्पिटल, माधवनगर, गौरक्षण रोड, अकोला येथे दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये doctor Pradeep Agarwal, MBBS, DOMS, GMC Nagpur, phaco surgeon हे रुग्णांची तपासणी करतील. जिल्ह्यातील माजी सैनिकांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त. गेल्या अनेक वर्षापासून आपण संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या माध्यमातून अकोला शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये आरोग्याच्या विविध सुविधा अकोला येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत तपासणी आणि मोफत औषधी उपचार या माध्यमातून आपण सातत्याने देत असताना 26 जानेवारी 2025ला कलावती नेत्र रुग्णालय, गौरक्षण रोड, जय भोले सुपर शॉपीच्या समोर दुपारी 3 ते 6 या दरम्यान भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले असून हे भव्य नेत्र तपासणी शिबिर माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्याकरिता ठेवलेलं आहे. तरी माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की ज्या माजी सैनिकांनी आपले संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले, त्यांच्याप्रती आपलं एक योगदान असलं पाहिजे. म्हणून संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या माध्यमातून 26 जानेवारी 2025ला गौरक्षण रोड येथील कलावती नेत्र रुग्णालयामध्ये नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी या शिबिराला माजी सैनिकांनी तसेच माजी सैनिकांच्या पाल्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा. तर संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या वतीने ज्या सैनिकांनी देशसेवेसाठी आयुष्य समर्पित केलं, अशा सैनिकांचा आपण या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्काराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व सैनिकांना व सैनिकांच्या पाल्यांना विनंती आहे की त्यांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये अकोला येथील नेत्ररोग विशेष तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप अग्रवाल सर हे नेत्ररुग्णांची तपासणी करतील आणि या ठिकाणी माजी सैनिकांच्या पाल्यांना मोफत औषधीसुद्धा वाटप करण्यात येईल. तरी माझी पुनश्च एकदा नम्र विनंती आहे की माजी सैनिकांनी व त्यांच्या नातेवाईकांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.